नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. श्री शालिवाहन शके 1947, कुंभ राशीचे वार्षिक राशी भविष्य. एप्रिल 2025. जबाबदारी वाढेल. विचारपूर्वक आश्वासन द्यावे. मोठी गुंतवणूक टाळा. लहान गुंतवणूक फायदेशीर असेल. संततीवर झेपेल तेवढीच जबाबदारी टाकावी. मे 2025. जबाबदारीने समस्या कमी होतील. गोड बोलून परिस्थितीतून मार्ग निघेल. आरोग्याकडे लक्ष द्यावे. जून 2025. वेळ अनुकूल नाही तरी पुढे जात राहा. रखडलेली महत्त्वाची कामे ओळखीने मार्गी लावाल. बोलण्यावर ताबा ठेवा. जुलै 2025. प्रत्येक जागी सामंजस्य ठेवा. उधारी उसनवारी त्रासदायक ठरेल. जिद्द ठेवा, यश मिळेल. नवीन परिचयाचा फायदा होईल. ऑगस्ट 2025. संयम, प्रयत्न, कृतीने आगेकूच कराल. सत्याचा मार्ग स्वीकारा, मार्ग सुलभ होईल. बौद्धिक शैक्षणिक क्षेत्रात यश मिळेल. सप्टेंबर 2025. जे आपल्याला शक्य नाही त्यासाठी कोणाला जबरदस्ती करू नये. परिस्थिती हाताबाहेर जाईल अशी कृत्य टाळा. नियंत्रित रहा. ऑक्टोबर 2025. नोकरी व्यवसायात अडचणी निर्माण होतील. कामाचे योग्य नियोजन करा. मानापनाकडे दुर्लक्ष करा. घरातील दुरुस्ती रेंगाळत ठेवू नका. नोव्हेंबर 2025. मानसिक शांततेने तणाव कमी होईल. तक्रारीला वाव देऊ नका. विद्यार्थ्यांसाठी सराव आवश्यक आहे. डिसेंबर 2025. बुद्धिमत्ता चातुर्याने पुढे जाल. स्वतःला वेळ द्या. दोष देणारे यशस्वी होत नाहीत. परिस्थिती स्वतःची फसवणूक करते. जानेवारी 2026. व्यवहारात वास्तववादी राहा. खोट्या प्रतिष्ठेला बळी पडू नका. तापटपणाने ताण वाढेल. फेब्रुवारी 2026. कार्यक्षेत्रे वाढविण्याचा प्रयत्न करा. शब्द जपून वापरा. कोणाकडेही मनमोकळे होऊ नका. गैरफायदा घेतील.
मार्च 2026. जे बदलता येत नाही त्याचा विचार करू नका. वर्तनात फरक पडेल, त्याचा चांगला अनुभव येईल. स्वतःच्या पायावर उभे राहणे योग्य. कोणाचीही मदत घेऊ नये. हे होते कुंभ राशीचे वार्षिक फलादेश. पुढील भागात मीन राशीचे फलादेश. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.